परमेश्वराने आपल्याला डोळे, हात, पाय आणि हे असं सुदृढ शरीर दिलेलं आहे. जर कोणी आपल्यावर वाईट हेतूने काही वाईट प्रकार करत असेल आणि आपल्याला माहीत असूनही आपण त्याला उपाय शोधत नसू तर मग हा आपलाच वेडेपणा ठरेल, जो आपल्याला मारक ठरेल. जेव्हा आपल्या मागे अशी लढतरं लावली जातात तेव्हा त्यांना प्रतिकार करण्यासाठीच देवाने आपल्याला बुद्धी आणि हातपाय आणि सुदृढ असं शरीर दिलेलं आहे. समजा तुम्ही जर पाण्यात बुडत आहात आणि जर तुम्ही हातपाय मारत नसाल तर मग तुम्ही बुडणारच. जर तुम्ही हातपाय मारले असते तर तुम्ही काही प्रमाणात तरंगून पाण्याच्या काठापर्यंत पोचू शकला असता. सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे की प्रत्येक वेळेला देव तुम्हाला वाचवायला येईलच असं समजून तुम्ही जर काहीच न करता त्या संकटात तसाच तुम्ही जर त्रास काढत असाल तर मग देव तरी तुम्हाला कसा त्यातून बाहेर काढणार? ह्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि ह्या संकटांना हरवण्यासाठी प्रयत्नांची जोड लागते. मग त्यासाठीच देवानं आपल्याला ही बुद्धी दिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणं असतं की चांगले कर्म करा, यश मिळवून द्यायला देव आहेतच. प्रत्येकाच्या घरी रोगराई, असमृद्धी, दारिद्र्य आहेच. तुम्ही कितीही श्रीमंत जरी असला तरी नित्यनियमाचं फळ भोगणं असतंच आणि हे सगळं कर्माचं फळ असतं, संचिताचं फळ असतं. आता काही जणांच्या घरात अकाल मृत्यूचं भय किंवा दचकणं किंवा घरात विनाकारण भीती वाटत असते. काही वेळेस जीव कासावीस होतो किंवा वेळोवेळी घशाला कोरड पडते. घरात लहान मूल असेल तर लहान मूल सतत चिडचिड करणं किंवा घरात नेहमीच अशांतता असणे, घरात सतत भांडणं असणे, पैशाची कामं न होणे आणि जर पैसा जवळ आलाच तरी तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने घरातून निघून जाणे, तो टिकतच नाही. अशा अनेक बाबी आपल्या घरात सतत होत असतात. जर तुमच्या घरात एखादी नकारात्मक शक्ती असेल तर त्याने देखील हा परिणाम होत असतो किंवा अचानकपणे एखादी वाईट शक्ती जर तुमच्या मागून आली तर मग त्यावेळेला डोकं जड होत जातं. तर मग अशी जी शक्ती असते त्या शक्तीने विविध प्रकारची संकटं येऊ शकतात. म्हणून त्या संरक्षणासाठी आज काही महत्त्वाचं तुम्हाला सांगत आहे. जसं की मी तुम्हाला काही महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की खाण्यापिण्याचे बंधन तुम्ही पाळा, दुसऱ्यांचं खात जाऊ नका. आणि जर अगदीच अशक्य असेल तर सांगा की बाबा घरी हवन केलं आहे किंवा होम केला होता आणि पुढचे दीड महिना मला काही खायचं नाही असं म्हणून टाळा. आणि जर अगदीच अशक्य असेल तर तुम्ही बंधन नका पाळू. आता इथे कुठल्याही प्रकारची जबरदस्ती मी तुम्हाला करू शकत नाही, पण देवाला मात्र रोज अखंड दिवा लावा. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, कारण याचा परिणाम असा होईल की तुमच्या घरात लक्ष्मी माता निरंतर वास करेल. अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी रात्री दही भात एका सुक्या कागदावर घ्या आणि त्यावर हळद कुंकू टाका. नंतर तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवा आणि सकाळी हा जो कागद आहे तो कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्या. याचा परिणाम असा होईल की अदृश्य शक्ती जर तुमच्या घरात असेल तर ती अदृश्य शक्ती, ती अतृप्त शक्ती ते सगळं खाईल आणि त्यांनी ती तृप्त होऊन तुमच्या घरातून निघून जाईल. किंवा चांगली एखादी अदृश्य शक्ती असेल तर ती हे खाईल आणि तुमच्या घराला सुख समृद्धी लाभेल. वाईट शक्ती असेल तर ती वाईट शक्तीसुद्धा हे खाऊ शकतात आणि त्या घरातून निघून जाऊ शकतात. चांगल्या शक्ती असतील तर चांगल्या शक्तीसुद्धा हे खाऊन तृप्त होऊन तुम्हाला सुख समाधान देऊ शकतात आणि परिणामी तुमच्या घरात आनंदी वातावरण तयार होईल. तसेच रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढा आणि हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाका आणि नंतर तुम्ही हात धुवा. याचा असा परिणाम होतो की आपले जे वास्तुपुरुष आणि आपले जे वास्तुदैवत आहेत ते सदैव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुम्हाला काहीही कमी पडत नाही. प्रत्येक शनिवारी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाका आणि त्याचा पट्टा तुम्ही उंबरठ्यावर ओढा. जर कोणी तुमच्यावर काही करणी बाधा करत असेल किंवा वाईट शक्ती सोडत असेल तर त्या वाईट शक्ती तुमचं घर सोडून बाहेर निघून जातील आणि बाहेरून कुठलीही शक्ती तुमच्या घरात येणार नाही. विश्वास ठेवून जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला निश्चितच बदल जाणवेल. आता हे जे काही साधे सोपे उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितले ते एकदा करून तर पहा. जर ही माहिती महत्त्वाची वाटली तर तुम्ही ही माहिती तुमच्या नातेवाईकांना देखील फॉरवर्ड करू शकता. तुम्ही ज्यांचं भलं चिंतता त्यांना देखील फॉरवर्ड करा. या व्हिडिओला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे अशीच महत्त्वाची माहिती मी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल.
पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. तुमच्या जर काही सूचना असतील, तुमच्या जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांना मी नक्कीच उत्तर देईन. श्री गुरुदेव दत्त.